नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा तीच विनंती आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल रात्री श्रीनगर व्हॅलीमध्ये आणि स्पेशली श्रीनगर शहरामध्ये लाल चौकामध्ये आणि त्यातला जो कॅन्ट एरिया आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा पाकिस्तानकडनं शस्त्रसंधींचं उल्लंघन झालं आणि ते उल्लंघन झालंय हे भारताने अधिकृतपणे त्यांना कळवलं आणि पुन्हा तोच आपल्याला आवडत्या विशेषणामध्ये दम वगैरे भरला आणि त्यानंतर साडेनऊ पासून ते आत्ता सकाळी सात वाजेपर्यंत पाकिस्तानकडून कुठेही शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं नाही. श्रीनगर व्हॅली, जम्मू, पंजाब, राजस्थान, गुजरात कोणत्याही भागामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही, ना गोळीबार झालाय ना ड्रोन दिसले. हे का घडलं? कारण भारताने पुन्हा तेच सांगितलं की तुम्ही हे कराल तर आम्ही तुम्हाला तसंच प्रत्युत्तर देऊ. आणि म्हणून जो जो दुसरा मुद्दा आहे ना की ज्याचा उल्लेख पाकिस्ताननी हे आमचं ऑपरेशन आहे विरुद्ध हे तुमचं ऑपरेशन असा केला होता, तर त्याचं विश्लेषण करत असताना आधी हे कुणी केलं असावं हे लक्षात घ्यायला हवं. पाकिस्तान हे एक रोग स्टेट आहे. तिथे पाकिस्तानमध्ये वेगवेगळे इंटरेस्टिंग ग्रुप जे स्वतःचं हिताचं रक्षण करतात ते काम करत राहतात. पाकिस्तानचं सैन्य दल ही एक वेगळी आस्थापना आहे. त्या आस्थापनेला स्वतःचं वर्चस्व कायम ठेवावं असं वाटतं आणि ते वर्चस्व ठेवायचं असेल तर त्यांची यू एस पी एकच आहे आणि तो आहे भारत विरोध. आणि त्याच्यामुळेच ते वेळोवेळी भारताच्या विरोधात कुरापती काढतात आणि मार खातात. आणि तसंच घडलं काल बहुधा मुनीर आणि कंपनीला, कारण मुनीर आणि कंपनीचं ह्याच्यावरती स्टेटमेंट आलेलं नाही की भारतानं पाकिस्ताननी अनेक वेळेला अमेरिकेकडे विनंती केल्यानंतर, and that's I have a very credible information, की त्याच्यानंतर भारतानं शस्त्रसंधीला मान्यता दिली आणि दोन गोष्टी सांगितल्या. एक, इथून पुढे जर दहशतवादा संदर्भामध्ये कुठलीही कारवाई झाली तर it will be call as act of war. आणि जो सिंधू पाणी वाटप करार आहे तो अबेन्समध्ये म्हणजे स्थगितीच्याच स्थितीमध्ये राहणार आहे. पण याचा अर्थ भारताला जे हवंय असं ते मिळालंय का, तर शक्यता फार कमी आहे. कारण पाकिस्तान हे रोग स्टेट आहे, तिथे non state non state players खूप आहेत, त्यांचे स्वतःचे इतक्या वर्षाचे इंटरेस्ट तिथे आहेत, म्हणजे जैश ए मोहम्मद आहे, लष्कर ए तैयबा आहे आणि छोट्या मोठ्या अतिरेकी संघटना आहेत. या संघटना जिवंत राहिल्या तर तिथल्या काही राजकीय नेत्यांचं हित होत राहतं, तसंच लष्कराचं हित होत राहतं. त्यामुळं पार्शियली भारतानं बरचसं या कालच्या शस्त्रसंधीतनं साध्य केलंय आणि तीन दिवसातनं बरंच साध्य केलंय. पण हा गोळीबार कुणी केला होता तर तो पाकिस्तानमधल्या अशा घटकांनी केला होता की ज्या घटकाला ही संधी आवडलेली नाही. मग आपल्याकडे एका बटालियनवरती हल्ल्याचाही प्रयत्न झाला, दो आपले दोन जवान त्याच्यामध्ये जखमी झालेत अशी माहिती आहे आणि त्याची चौकशी होईल. पण त्या क्षणापासून ते आत्तापर्यंत कसल्याही पद्धतीचा शस्त्रसंधी जी झाली आहे त्याच्या उल्लंघनाचा वृत्तांत नाहीये, कुठलीही बातमी आलेली नाही. आणि म्हणून मला हे जे व्यक्ती आहेत ना, त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या शस्त्रसंधीच्या आधीच्या भारताच्या कृतीचं जे विश्लेषण केलंय ते फार मला इंटरेस्टिंग वाटतं. आणि म्हणून हे ज्यांनी केलंय त्यांच्याकडनं आपण समजून घ्यायला हवं. त्यांनी असं म्हटलंय, हे आहेत अमरुल्लाह सालेह, अफगाणिस्तानचे आहेत, आणि त्यांनी ऑपरेशन सिंदूर विरुद्ध ऑपरेशन बनियान उल मार्सूस, जे पाकिस्ताननी फार भारताला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या विरोधामध्ये आता रिटॅलिटरी म्हणून हे ऑपरेशन सुरू करतोय, तर त्याचं नेमकं व्यवस्थित असं विश्लेषण केलं. आणि I like it की त्यांनी ज्या पद्धतीनं ते केलंय. त्यामुळे आपल्याकडे पॉलिटिकल कमेंट्स येण्याच्या आधी आणि त्या समजून घेण्याच्या आधी एका त्रयस्थ व्यक्तीने केलेलं हे विश्लेषण मला फार चांगलं वाटलं. म्हणून अमरुल्ला सालेह कोण आहे ते आधी लक्षात घेऊ. अमरुल्ला सालेह हे अफगाणिस्तानातील एक प्रमुख राजकारणी आणि लष्करी नेते. सालेह हे ताजिक वंशाचे आहेत आणि त्यांनी आपल्या कारकिर्दीत तालिबान विरोधी संघर्षात महत्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांची राजकीय आणि लष्करी कारकीर्द बघा. एकोणीसशे नव्वद मध्ये सोव्हिएत समर्पित अफगाण लष्करी भर लष्करात भरती होण्यापासून वाचण्यासाठी सालेह यांनी मुजाहिदीनमध्ये प्रवेश केला आणि अहमद शाह मसूद यांच्या नेतृत्वाखाली तालिबान विरोधात लढा दिला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी उत्तरी आघाडीचे म्हणजे नॉर्दर्न अलायन्स त्याला आपण म्हणतो, ताजिकिस्तान, दुशांबे इथल्या दूतावासामध्ये आंतरराष्ट्रीय संपर्क कार्यालयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. ते गुप्तचर संघटनाशी निगडीत होते. दोन हजार चार ते दोन हजार दहा पर्यंत सालेह अफगाणिस्तानच्या National Directorate of Security N N D एसचे प्रमुख होते. तिथे त्यांनी तालिबानमध्ये घुसखोरी आणि ओसामा बिन लादेनच्या ठाव ठिकाणा शोधण्याचा प्रयत्न केला. दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांनी अंतर्गत व्यवहार मंत्री, इंटेरियर मिनिस्टर म्हणून सरकारमध्ये काम केले आणि दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस पर्यंत ते अफगाणिस्तानचे पहिले उपराष्ट्रपती होते. आणि म्हणून त्यांनी केलेलं विश्लेषण, भलेही ते तालिबान विरोधी आहेत आणि आता तिथे तालिबानची राजवट आहे, तरीही त्यांनी हे जे केलेलं आहे ना, सम ऑफ the first, त्यांचं जे विश्लेषण आहे की भारताने ह्या तीन दिवसामध्ये, ह्या चार दिवसामध्ये ऑपरेशन सुरू झाल्यानंतर काय अचीव केलंय आणि काय गमावलंय, किंवा खरंच त्यांचं जे विश्लेषण आहे त्याच्यामध्ये भारताला काय मिळालंय, आणखी काय मिळायचं बाकी आहे ते आपण बघू. ऑपरेशन सिंदूर विरुद्ध ऑपरेशन बनियान उल मरसूस नंबर एक त्यांचा मुद्दा आहे. Realizing the stalemate status or irrelevance of the U N S C, India didn't seek to request sympathy from the five of nineteen forty-five. Operation Sindoor clearly demonstrated a strong sense of self-confidence and real strategic autonomy and sovereignty. हे फार महत्वाचं आहे. भारताने काय साध्य केलंय? युएनएससीचं अस्तित्व हे इरिलेव्हंट आहे आणि भारताने अनेक वेळेला म्हटलंय की युएनएससीचं तेव्हा आलेली अस्तित्व आत्ता त्याच्यामध्ये काळानुरूप जे बदल होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही. फॉरगेट it, ते झालेलं नाही हे तर ठीक आहे, पण भारताने आता असं सिद्ध केलं या दिवसामध्ये की भारताचा सेल्फ कॉन्फिडन्स, स्वतःबद्दलचा विश्वास, strong self sense of self confidence and real strategic autonomy and sovereignty, स्वतःबद्दलचा विश्वास, त्याबरोबरच स्वतःची धोरणं आखण्याबद्दलचा विश्वास आणि स्वतःच्या सार्वभौमत्वाची जाणीव ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट भारताची आहे. हा मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, For the first time, India shredded the notion that terrorists are separated from the terrorist backers and thus targeted both. The notion that certain powerful rogue officers of Pakistan state authorized terrorist attack was also shredded. This is a new paradigm. Another type of deniability must be invented. दहशतवादी आणि दहशतवादाला पाठिंबा देणारे ह्या दोघांना वेगवेगळं केलं भारताने ह्या वेळेला आणि दोघांनाही धडा शिकवला. त्याबरोबरच पाकिस्तानी लष्करामध्ये असलेले जे रोग आहेत, मी म्हटलं ना की शस्त्रसंधीचं उल्लंघन कोणी केलं असावं, ज्यांना हे आवडलेलं नाही, आणि ते पाकिस्तान लष्करामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असू शकतात, कारण पाकिस्तान लष्कर हे स्वतःचं अस्तित्व ठेवण्यासाठी, कारण अनेक लष्करी अधिकाऱ्याकडं स्वतःची राजकारणापेक्षा जास्तची संपत्ती आहे, स्वतःचे इंटरेस्ट आहेत, ते राहतात युरोपियन राष्ट्रामध्ये, अमेरिकेमध्ये, ब्रिटनमध्ये, पण लष्कराच्या माध्यमातून स्वतःचं हित जोपासत राहतात, जे भारतात होणं शक्यच नाही. म्हणजे जनरल मुनीर हे टू नेशन थेरी मांडतात, हिंदू आणि मुसलमान वेगळे आहेत असा भाव जाहीरपणे व्यक्त करतात आणि तशा पद्धतीची कृती प्रत्यक्षात तीन दिवसामध्ये करतात. भारतीय मंदिरं, भारतीय चर्च, भारतीय गुरुद्वारा आणि काही प्रमाणामध्ये मुस्लिमांच्या घरावरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न करतात, कारण ते लष्करी प्रमुख आहेत पाकिस्तानचे आणि धर्माच्या आधारावरती ती विभागणी करू शकतात. उलट भारतामध्ये आपल्याकडे एक मुस्लिम महिला अधिकारी प्रेस ब्रीफिंग करते, राजपूत असलेली दुसरी महिला अधिकारी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून देशाला सांगते आणि जे काश्मीरी पंडित आहेत असे अधिकारी ब्रीफिंग करतात. हे फक्त आणि फक्त लोकशाहीवादी राष्ट्रात होऊ शकतं. हे पाकिस्तानमध्ये होतं कारण तिथल्या लष्कराला ते बळ मिळालेलं, म्हणून त्यांनी हा शब्द वापरलाय रोग मिलिटरी ऑफिसर्स. त्यांना भारतानं यावेळेला धडा शिकवला आणि ते महत्वाचं आहे. Third, there was a battle going and war being planned. In the midst of the battle, Pakistan negotiated for the loan from the I M F, which surprisingly approved it. It matters because most likely Pakistan isn't fit enough to finance a war but has a capability to engage in battle. A war can't be won with I M F loan anyway. हा जो मुद्दा आहे ना I am एफच्या कर्जाचा, हे बघा, उमरल्ला सालेह असतील किंवा आपल्याकडचे पण काही लोक असतील, त्यांना असं वाटतं की इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी पाकिस्तानला कर्ज देणं चूक आहे. माझ्या मते अशी भावनाच मुळात चूक आहे. त्याचं कारण आहे की इंटरनॅशनल मॉनिटरी फंड हे एखाद्या राष्ट्राला जेव्हा बेलआउट करतात ते तेव्हा आर्थिक निकषावरती असतं. अर्थात पाकिस्तानचं शेपूट कायमच वाकडं आहे आणि हे I am F मधल्या लोकांना माहिती नाही असं नाहीये, पण चाळीस कोटी लोकसंख्या असलेलं एखादं राष्ट्र जर असंच वाऱ्यावरती सोडून दिलं असतं तर त्याचे परिणाम जिओपॉलिटिकली पण झाले असते, साऊथ एशियातल्या राजकारणावरती झाले असते आणि मुळामध्ये पाकिस्तान भिकेला लागलं असतं, जे कोणालाच परवडलं नसतं. म्हणून I am एफनी जी भूमिका घेतली ही खूप पुढचा विचार करून आणि आधी दिलेल्या कर्जाचा विचार करून घेतली. उद्या पाकिस्तानने असं म्हटलं असतं की भारताचा विरोध आहे आणि आम्ही कर्ज द्यायला आता नकार देतोय, तर मग पाकिस्तान म्हटलं असतं ठीक आहे, मग आधीचे कर्ज जे आहे ते सोडून द्या किंवा पुढे कुठल्याही दिशेला ते जाऊ शकलं असतं. पण साले यांचं असं मत आहे की ह्या निमित्ताने I am एफचा जो मुद्दा आहे कर्ज दिल्याचा तो चर्चेत आला. अर्थात ते थोडंसं निगेटिव्ह टोनमध्ये बोलतात की I am एफनी कर्ज देणं हे काही बरोबर नाही. चौथा मुद्दा, the strategic patience and cultural restraint have a limit. That limit was tested on April twenty second by the Lashkar Taiba terrorist. Perhaps they wanted what followed. They didn't benefit from their adventure though. Perhaps they wanted to humiliate India publicly. They seem to be mentally stuck in two thousand eight. त्यांचं असं म्हणणं आहे की बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जो पहलगाममध्ये हल्ला लष्कर ए तैयबांनी केला, त्यांना काय करायचं होतं तर भारताला पब्लिकली ह्युमिट ह्युमिलिएट करायचं होतं. ते त्यांनी दोन हजार आठला म्हणजे सव्वीस अकरा आणि त्या मधल्या काळामध्ये जे दहशतवादी कृत्य त्यांनी केली भारताच्या विरोधामध्ये. आता तुम्हीच विचार करा की हे त्यांना साध्य झालंय का? नाही साध्य झालं, कारण भारताने थेटपणे पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून, इंटरनॅशनल बॉर्डरच्या आतमध्ये घुसून जबरदस्त धमाके घडवून आणले. एखाद्या सार्वभौम राष्ट्राला ह्युमिलिएट करण्यासाठी याच्यापेक्षा कुठलीही मोठी गोष्ट नाही. म्हणून आपल्याकडचे पॉलिटिकल कमेंटेटर्स काय म्हणतायत, विश्लेषक काय म्हणतायत, त्याबरोबरच हेही महत्वाचं. पी चिदंबरम यांचा आज दैनिक लोकसत्तामध्ये जो लेख आहे माझ्या मते तो फार महत्वाचा आहे, कारण पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनीच रशिया आणि युक्रेनला काय सांगितलं होतं की आपल्याला युद्ध परवडणार नाही. भारताची पण तीच भूमिका होती आणि आत्ताही खासगीमध्ये पंतप्रधानांना हेच सांगितलं गेलं असावं की तुम्हीच तर जाहीरपणे म्हणालात की युद्ध हे काही कुठल्याही प्रश्नाचं सोल्युशन नाही. पण इथे मला सालेह यांचा हा मुद्दा पडतो की जे लष्कर ए तैयबाला करायचं होतं, कारण मी भारतातली सगळी टेररिस्ट ऍक्टिव्हिटी, इंडियन मुजाहिदीनचे सगळे ब्लास्ट, त्यांची मोडस ऑपरेंडी, आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याचे होणारे परिणाम याचा अभ्यास केला आहे एक पत्रकार म्हणून ज्यांना जेवढं करणं गरजेचं आहे. त्यामुळे हे जे ह्युमिलिएशन होतं ना की जगातली एक अशी अर्थव्यवस्था की जी एवढ्या वेगानं आर्थिक विकास करते, जी काश्मीरमध्ये म्हणते की एव्हरीथिंग is normalised, आणि तरी सुद्धा एक तीन चार लोक येऊन भारताला त्यांच्या विकासाला खीळ लावतायत. ते त्यांना करायचं होतं, ते ह्या वेळेला साध्य झालेलं नाही. भारताने ह्या लष्कर ए तैयबा आणि त्यांना पाठीरा पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांना चांगलाच धडा शिकवला. तर पाचवा मुद्दा, size matters. Every inch of Pakistan was under reach. फार महत्वाचा मुद्दा. I always thought that the Noor Khan air base was the best defended base of Pakistan. It isn't. The garrison town of Rawalpindi, as the heart of Pakistan's military and its best known airbase, was hit. आणि मी कालपासून हे मुद्दे सांगतोय, कारण लष्करामध्ये माझे जे काही संबंध असतील त्या दोन गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. अहो, रावळपिंडी हे पाकिस्तानच्या लष्कराचं मुख्यालय आहे, ते भारताने ध्वस्त केलं. आणि त्याबरोबरच त्यांचा जो नूर नावाचा, every inch of Pakistan was under reach, कारण हे चार दिवसापासून आम्ही सतत सांगतोय, भारताच्या क्षेपणास्त्राच्या रेंजमध्ये पाकिस्तानचा कोपरा ना कोपरा आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानला याची आज जाणीव करून देणं गरजेचं होतं की भारतानं भारतानं जे लष्करी सामर्थ्य वाढवलंय श्री मनमोहन सिंग यांच्या काळापासून, त्याच्या आधी वाजपेयी यांच्या काळापासून आणि आता श्री नरेंद्र मोदी यांच्या काळापासून, त्यामुळं प्रत्येक कोपरा तुमचा आमच्या क्षेपणास्त्राच्या आणि शस्त्राच्या नजरेत आहे, टप्प्यात आहे, ते भारताने करून दाखवलं. आणि साल्हेनी हा जो मुद्दा मला मांडलाय तो मला पुन्हा रिपीट करावा असं वाटतो. साईज मॅटर, क्षेत्रफळ किंवा त्याचा आकार महत्वाचा आहे. Every inch of Pakistan was under reach. भारतानं स्वतःच्या शस्त्राच्या किंवा अण्वस्त्र या क्षेपणास्त्राच्या किंवा ड्रोनच्या टप्प्यात आणलाय सगळा पाकिस्तान. And I always thought that the Noor Khan airbase was the best defended. आणि लष्कराच्याकडनं मला जे इनपुट्स मिळाले, नूर खानवरती भारतानं जो हल्ला चढवला, रावळपिंडीवरती जो भारताने हल्ला चढवला, त्यानंतर पाकिस्तान खडबडून जागा झाला. त्याच्या हे लक्षात आलं की हे जर इथपर्यंत येऊन धडाधड आपल्यावरती अटॅक करतात तर they are prepared, they are very much prepared, not only prepared, very much prepared आणि रिटॅलिटरी काही करू शकतात. मला असं सांगण्यात आलं लष्करांच्याकडनं जे काही इनपुट्स आहेत, पाकिस्तानच्या ह्या सगळ्या कृतीविरोधात अमेरिकेची भारताबरोबर जी बोलणी सुरू होती त्यात एस जयशंकर यांनी त्यांना त्यांनी विचारलं की what will happen if this continues for the next ten days. ते म्हणे पाक ते असं म्हणाले, असं म्हणतात, I really don't know, पण हे असं असू शकतं. एस जयशंकर आणि अजित डोवाल हे अत्यंत आक्रमक पद्धतीने आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताच्या बाजूनं खेळत आहेत. अर्थात ते त्यांचं कामच आहे, पण ते असं म्हणाले की this continues, Pakistan will not be existed, आणि त्यामुळेच हे नंतर झालंय असं म्हणतात. सातवा मुद्दा, keeping secret in a democratic society is next to impossible, but very little leaked out of India, which shows enormous skill in adhering to principles of operational silence and public unity to assist in safeguarding of secret. काही माध्यमांना सोडून द्या मुख्य प्रवाहातले, पण हे खरोखर झालंय. मी माझ्या डोळ्यांनी कितीतरी लष्कराच्या गाड्या एका ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी जाताना, we have a videos, we never shown on any platform. हे सगळ्यांनी केलंय, भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी हे केलंय. कोणत्याही पद्धतीचं मिसएडव्हेंचरस गोष्टी केल्या नाहीत. अर्थात आपल्याकडे एकट्या महाराष्ट्रामध्ये सात आठ हजार आपण सोशल मीडियावरच्या पोस्ट हटवल्या, पण डेमोक्रेटिक सेटअपमध्ये भारताने कोणतीही गोष्ट लीक होऊ दिली नाही. काही माध्यमांनी कराची जिंकलं, इस्लामाबाद जिंकलं, लाहोरपर्यंत ते पोहोचलं, that's a different ball game, they they playing for the T R P. तो एक गोष्ट वेगळी आहे. पण त्यांनी पण ही गोष्ट नाही केली की कुठलं सिक्रेट भारताच्या बाहेर. आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये भारतानं हे करून दाखवलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ही एक मोठी अचिव्हमेंट आहे की तुम्ही हे करून दाखवलं शकला. आता त्यांनी एक नोट पण टाकली, I have seen very little or no visuals from Operation Bunyan ul Marsoos to comment on. Seemingly it never took off the way it was propagated. The ceasefire saved Pakistan's skin. Pakistan military leadership has made statements and claim over their own achievements, but the Indian skies remain open. Flights weren't cancelled, and I haven't seen visuals of missiles landing in Delhi or Amritsar. हे खरं आहे की दिल्ली आणि अमृतसरमध्ये मिसाईल येऊन लँड झाले तसं काही बघितलेलं नाहीये आणि पाकिस्तानच्या लष्कराने तर आम्ही ह्याव करू त्या करू असं म्हटलं होतं, but is is not true की आपल्याकडच्या एअर सर्व्हिस फ्लाईट्स कॅन्सल झाल्या नाहीत. पुण्यातल्या पण फ्लाईट्स आपल्या कॅन्सल झाल्या. फार कशाला दिल्लीतल्या मोस्ट दिल्ली आणि मुंबईसारख्या दोन महत्वाच्या शहरातल्या फ्लाईट्स कॅन्सल झाल्या. सिव्हिल एव्हिएशन्सवरती निश्चितपणे, म्हणजे नागरी विमान वाहतुकीवरती निश्चितपणे परिणाम झाला आणि तो होणं अपेक्षित होतं. दोन्ही बाजूनं युद्धामध्ये नुकसान होतं, पण ओव्हरऑल अमरुल्लांनी ज्या पद्धतीनं ह्याचं विश्लेषण केलं आहे, completely agree with him. एक अभ्यासक म्हणून मला असं वाटतं की भारताने ही खूप मोठी अचिव्हमेंट केली आहे की पाकिस्तानला सांगितलं, अर्थात पाकिस्तानचं शेपूट वाकडा वाकडा आहे असं जे म्हणतो ते केवळ विशेषणाच्या पातळीवरती नाही, पाकिस्तान हा आपल्यासाठी कायमच डोकंदुखी राहणार आहे. आज नाही तर उद्या आपल्याला त्यांच्याबरोबर ऑल आउट युद्ध करावंच लागणार आहे, ॲज लॉंग ॲज तिथे राजकीय नेतृत्वाचं शहाणपण जागृत होत नाही. आणि जे भारताने केलंय आर्थिक विकास, त्याच्या माध्यमातनं पाकिस्तानच्या प्रत्येक नागरिकांचा विकास होत नाही, ते आर्थिक विकासाची फळं चाखत नाही, तोपर्यंत पाकिस्तानबरोबर आपल्याला लढा देत राहावा लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय झाली की श्री नरेंद्र मोदी यांच्या सरकारने एक प्रेसिडेंट सेट केला. इथून पुढे सरकार कोणाचं असो, कुठल्याही राजकीय विचारधारेचं असो, भारताला ह्या प्रेसिडेंटच्या पुढंच जावं लागेल. इथून पुढे दोन पावलं उचलूनच पाकिस्तानला धडा शिकवावा लागेल. आणि हे करत असताना पाकिस्तानला ह्याची जाणीव झालेली असेल की भारत ह्या पातळीवरची राजनैतिक मुवमेंट करत असताना लष्करी सामर्थ्यासह आपल्यावरती तुटून पडू शकतो.
कोणताही भावनाविष नाही याच्यात, म्हणजे निव्वळ भावनेने उथंबून हे विश्लेषण नाही आहे, ही रियालिटी आहे आणि मला ती आवडली कारण त्यात फॅक्ट आहे. अर्थात बॅक चॅनलला भारतालाही बऱ्याच गोष्टी सांगितल्या गेल्या असाव्यात, कारण हे युद्ध कोणत्याही पातळीवरती जाऊ शकलं असतं. जेवढं नुकसान आपण पाकिस्तानचं केलंय, करतोय, करू शकलो असतो, त्याच्या तुलनेनं भारताचं निश्चित नुकसान झालं असतं. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा ही शस्त्रसंधी जी मोडली गेली ना, त्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये ज्या लोकांना हे आवडलेलं नाहीये त्यापैकी काही लोकांनी हे केलेलं कृत्य आहे असा माझा विश्वास आहे. थांबूया, धन्यवाद.